नमस्कार शेतकरी मित्रांनो, krushivicharmanc YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आपण एक सिरीज चालू करणार आहोत. महत्त्वाची सिरीज आहे जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी सुपोषण हा कसं करायचं याविषयी आपण श्री भालचंद्र कानडे सर यांचं मार्गदर्शन घेणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला एक अल्पशः त्याचा परिचय करून देतो की नेमकी भूमी सुपोषण आहे तरी काय. तर परंपरागत शेती भारतामध्ये भरपूर व्हायची आणि आज या हरित क्रांती आल्यापासून आपण रासायनिक शेतीचा इतका मोठा म्हणजे भरीमाण म्हणू आपण त्याला की इतका मोठा झालाय की आज तुम्ही जे अन्न खाताय त्यातून अगदी विष तुमच्या पोटामध्ये आपण इनडायरेक्ट म्हणजे डायरेक्ट म्हटलं तरी चालेल अशा पद्धतीमध्ये आपण आज अन्न खातोय. तर आज कोणत्याही गोष्टीमध्ये जर बदल करायचं जर ठरलं तर तुम्ही डायरेक्टली बदल करू शकत नाहीत. आजच मी जर तुम्हाला म्हटलं की रासायनिक शेती बंद करा तर तुम्ही ते करू शकणार नाही आणि ते शक्यही नाही. हरित क्रांती ही शेतकऱ्याच्या विकासासाठी होती, लोकांच्या विकासासाठी होती, परंतु आज आपला विकास झालाय हे ठीक आहे, परंतु आपली तब्येत मात्र दिवसेंदिवस खालवत चालली आहे. आपलं वय वर्ष, आपले जुने लोक तुम्ही बघितले तर आपल्या आजी आजोबा अगदी 120 वर्ष जगायचे, त्यानंतर त्यांचं वय वर्ष कमी झालं, ते 100 वर्ष जगायला लागले, त्यानंतर त्यांचं आणखी वय वर्ष कमी झालं, ते 90 वर्ष जगायला लागले आणि अगदी आत्ताची पिढी जर ठरली तर 60 वर्षामध्ये आपण आयुष्याचा पूर्ण म्हणजे समाप्ती करतोय. तर महत्वाचा विषय हा आहे मित्रांनो, आपण शेतकरी आहात तर या गोष्टीकडे तुम्ही नक्की लक्ष देऊन विचारपूर्वक आणि विचार करा की शेतकऱ्याला या आधी कधी कॅन्सर झालाय का हो, या आधी कुठे बीपी वाढलाय का हो, या आधी कधी शुगर होती का. म्हणजे तुम्हाला तुमच्या आजोबाला, तुमच्या आजोबा पंजोबा खापर पंजोबा इथपर्यंत जर गेला तर हिस्ट्रीमध्ये अशा गोष्टी फार कमी सापडतात. तर तुम्हाला जर ह्या गोष्टींकडे जर चांगल्या नजरेने चांगल्या दृष्टीने बघायचं असेल तर तुम्हाला तुमच्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो वाढवायचा आहे, तुमची जमीन ही सुपीकतेकडे न्यायची आहे, तर त्यासाठी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला अवलंब करणे आज गरजेचे आहे. भले चला तुम्हाला हरित क्रांतीमुळे तुमची प्रगती झाली, अगदी तुमचं उत्पादन वाढलं, मी म्हणत नाही, मी हाडाचा शेतकरी आहे, मीही आज प्रत्येक गोष्टीमध्ये रासायनिकतेचा वापर करतो, 100% करतो. त्याचं कारणही तसं आहे, माझा शेजारी, माझं आज माझं गाव याचा जर विचार केला तर प्रत्येक हायजेनिक आज सगळ्यात जास्त पॉवर असणाऱ्या गोष्टींचा मला वापर करावाच लागतो. कारण की हे जे कीटक आहेत, जर मी आज डायरेक्ट ऑर्गॅनिकमध्ये आलो तर हे कीटक मलाही जगू देणार नाहीत. तर त्यासाठी मला एक पाऊल कुठेतरी पुढे टाकण्याची गरज आहे, त्याचबरोबर आपल्यालाही इथे पाऊल टाकण्याची गरज आहे. तर मी तसं म्हणणार नाही, परंतु आपल्याला आपल्या सिरीजमध्ये माननीय श्री भालचंद्र कानडे सर हे मार्गदर्शन करणार आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने आपण बाकीची शेती करणार आहोत. त्याआधी माझंही थोडंसं त्यांच्याशी चर्चा झाली, त्या चर्चेत त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या. मी तुम्हाला त्या एका छोट्याशा याच्यामध्ये सांगतोय की तुम्हाला जर त्याकडे जायचं असेल तर त्याच्या पद्धती ह्या खूप सोप्या आहेत, एक पाऊलच तुम्हाला पुढे टाकायचं आहे. नका तुम्ही सेंद्रिय शेती करू सर्वांसाठी, परंतु तुमच्या कुटुंबासाठी तर तुम्ही करू शकता, कारण तुम्ही एक शेतकरी असं आहात, तुमचं कुटुंब तुमच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्याकडे जी जमीन आहे त्यामधील फक्त 1 गुंठा जमीन अगदी सेंद्रिय शेतीमध्ये आणा, ऑर्गॅनिक शेतीमध्ये आणा आणि तुम्ही त्या शेतीमध्ये अजिबात दुसरं काही पिकं घेऊ नका, फक्त घ्या तुमचा भाजीपाला, दररोजच्या जीवन उपयोगी वस्तू. त्यानंतर बघा तुमच्या आरोग्यात काही फरक पडतोय का. बाकीचं मार्गदर्शन आपण सरांकडून घेणारच आहोत. तरी माझ्या चॅनलला म्हणजेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.